अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, आज एक स्पेशल व्हिडिओ बनवतोय ज्या मुलांची फीज भरण्याची कॅपॅसिटी नाही आहे पण त्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमातूनच प्रवेश घ्यायचा आहे. तर ज्या मुलांना आर्थिक परिस्थितीमुळे जे मुलं OBC कॅटेगरीची पन्नास टक्के फी किंवा Open कॅटेगरीची मुलं फुल फीज भरू शकत नाही, अशा मुलांसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवतोय. तुम्ही हा व्हिडिओ जितकं जास्त विद्यार्थ्यांना फॉरवर्ड करता येईल करा मित्रांनो, खूप चांगला व्हिडिओ असेल हा वाला सोमवारचा. ठीक आहे मित्रांनो, बघा जर तुम्हाला बारावी सायन्स नंतर इंजिनिअरिंग आणि फार्मसी करायचं असेल किंवा नर्सिंग करायचं असेल किंवा तुम्हाला फिजिओथेरपी करायचं असेल तर तुम्हाला माहीत असेल की फक्त फार्मसीमध्ये आणि इंजिनिअरिंगमध्ये टी एफ डब्ल्यू एस नावाचा ऑप्शन असतो, ट्युशन फी अगेन्स्ट रिव्हर्शन. ज्या कोट्यातून जर तुमचा नंबर लागला तर फक्त तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपयेच कॉलेजची फी लागू शकते. दहा ते पंधरा हजार खूप झालं वीस हजार, त्याच्यावर तुम्हाला पर इयर लागत नाही, तेही चांगलं तुम्हाला कॉलेज मिळू शकते. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना टी एफ डब्ल्यू एस विषयी आयडिया नसल्यामुळे बरेचसे मुलं त्यापासनं ज्ञान नसल्यामुळे वंचित राहतात. पण ज्या मुलांना टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून इंजिनिअरिंगला आणि फार्मसीला दोनच याला टी एफ डब्ल्यू एस आहे, आणखी ॲग्रीला किंवा फार्मसीला किंवा सॉरी ॲग्रीला किंवा नर्सिंगला किंवा फिजिओथेरपीला आणखी चालू व्हायचं आहे, पण सध्या इंजिनिअरिंग आणि फार्मसीला टी एफ डब्ल्यू एस आहे. तो एक ऑप्शन आहे मित्रांनो. किंवा दुसरा ऑप्शन आहे मित्रांनो स्पॉट राऊंड. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी बऱ्याचशा इंजिनिअरिंग कॉलेजच्या सिव्हिल, मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकलच्या जागा वॅकंट राहिल्या. तशा वेळेस मी त्या कॉलेजला बार्गेनिंग करून मुलांना कमी कमी फीजमध्ये दहा दहा वीस वीस हजारमध्ये सुद्धा आपण प्रवेश मिळवून दिलेला आहे मित्रांनो. शीट खाली ठेवण्यापेक्षा कॉलेजला ते शीट भरणं कधीही परवडतं. ते जाऊ द्या, बी एस सी ॲग्रीला सुद्धा यावर्षी अशी कंडिशन येऊ शकते आणि नर्सिंगला सुद्धा येऊ शकते. मागच्या वर्षी बी एस सी नर्सिंगला सुद्धा आपण कमी स्कोरवर आणि कमी फीस करून सुद्धा मुलांना प्रवेश मिळवून दिला. किंवा ज्या मुलं OBC कॅटेगरीचे फिफ्टी पर्सेंट फीस भरू शकत नसेल पन्नास ते साठ हजार, किंवा जनरल कॅटेगरीची मुलं ऐंशी ते नव्वद हजार एक लाख भरू शकत नसेल, तर अशा विद्यार्थ्यांनी कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेसच्या संपर्कात राहावं, आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करावं. आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला लेस लास्ट मोमेंटला सिच्युएशन बघून कॉलेज सोबत बार्गेनिंग करून तुम्हाला आम्ही कमीत कमी फीजमध्ये प्रवेश मिळवून देऊ शकतो मित्रांनो. किंवा जे मुलांना इंजिनिअरिंग आणि फार्मसीला प्रवेश पाहिजे आहे तर टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून तुम्हाला आम्ही फक्त दहा ते पंधरा हजार, जास्तीत जास्त वीस हजार फीजमध्ये पर इयरमध्ये ॲडमिशन करून देऊ शकतो मित्रांनो. म्हणून तुम्ही कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेसच्या संपर्कात राहा. कल्पतरू हे स्पेशली काम करते जे मुलं फायनान्शियली वीक आहे पण त्यांची शिकण्याची उमेद आहे, आवड आहे आणि मेहनत करायची तयारी अशा मुलांसाठी. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना फॉरवर्ड करा, एवढीच अपेक्षा करतो. आणि जर काही मदत लागली असेल माझी तर माझा WhatsApp number double eight three zero nine eight nine zero four six Double eight three zero nine eight nine zero four six या नंबरवर संपर्क करा. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तुमच्या करिअरसाठी, तुमच्या पुढील ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.